नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे Bhagya's kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत पालक मसूर डाळ. खास पालक वापरून बनवलेली ही पालक मसूर डाळ आपल्या आहारात डाळ समाविष्ट करण्याचा एक वेगळा आणि पौष्टिक मार्ग आहे. तर चला मग बघूया पालक मसूर डाळ. यासाठी कुकरमध्ये 1 चमचा तूप घातले. तूप गरम झाले की त्यात जिरे, हिंगची फोडणी दिली. त्यानंतर त्यात बारीक केलेला लसूण व बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली, ते परतून घेतले. त्यानंतर त्यात एक छोटा बारीक चिरलेला कांदा घालून ते परतून घेतले. त्यानंतर त्यात एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घातला. टोमॅटो आणि कांदा मऊ होऊपर्यंत शिजवून घेतलं. पालक आणि मसूर डाळ हे एकत्र खूप छान जातात. मी ही डाळ पालक रेसिपी माझ्या एका मैत्रिणीकडून घेतली आहे. कांदा टोमॅटो मऊ झाले की त्यात 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट व थोडीशी हळद घालून हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर त्यात स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात भिजवून ठेवलेला अर्धी वाटी अख्खा मसूर घालून घ्यायचा. त्यानंतर त्यात 1 चमचा मीठ टाकून ते व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर त्यात स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला पालक घालून त्यात एक वाफ जाऊ द्यायची. पालकामध्ये उच्च पौष्टिक मूल्य असते आणि ते अँटीऑक्सिडंट, लोह, कॅल्शियम, जीवनसत्वे व खनिजांनी समृद्ध असते. बहुतेक मुलांना पालक आवडत नाही, पण जेव्हा आपण या हिरव्या भाज्या डाळींमध्ये मिसळतो तेव्हा ते केवळ चविष्टच नाही तर आरोग्यदायी देखील बनते. मंडळी, बोलता बोलता विसरूनच गेले. त्यानंतर आपण यात 1 ग्लास पाणी घालून त्याला एक उकळी काढून घेतली व कुकरचे झाकण लावून 5 शिट्ट्या करून घेतल्या. त्यानंतर कुकर थंड झाल्यावर झाकण उघडून घेतले. तयार आहे गरमागरम पालक मसूर डाळ. ज्यांना पालक आवडत नाही त्यांच्यासाठी डाळ पालक एक उत्तम मार्ग आहे. तुम्ही डाळ पालक रोटी, चपाती, फुलका, पराठा तसेच वाफवलेल्या बासमती तांदळासोबत वाढू शकता आणि याचा आस्वाद घेऊ शकता. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करून बघा. कशी झाली हे कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या रेसिपीसोबत.